नमस्कार सर्वांना. आज मातृदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आता दिवस किती झाले
मातृदिन म्हणजेच आईचा दिवस असतो. आईला खुश करणं तर रोजच हा मातृदिन साजरं करणं गरजेचं आहे. पण मातृदिनाच्या का निमित्तानं आपण तिला काय देऊ शकतो, काय करू शकतो याचा विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून ती खुश होईल. माझी आई. प्रत्येकाच्या जीवनात जर महत्त्वाची भूमिका कोणाची असेल ती म्हणजे आई.
या दोन दिवसात काय नव्हतं आज उद्या नाही तो दिवस.
स्वामी विवेकानंद यांनीही म्हटलेच आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
काय ते राहते.
हे वाक्य अगदी खरं आहे. जन्म देऊन या जगात आणणारी आई ही एका देवाचं रूप आहे. आई ही ईश्वराचं दुसरं रूप आहे. त्याचप्रमाणे माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची आणि प्रभावशाली व्यक्ती म्हणजे ती आईच आहे.
आज उद्या काय करू नका. पोराचं का लगीन नवरा करायचा आहे,
आई या शब्दात फक्त दोनच अक्षरे आहेत, पण या शब्दात नभा इतकं सामर्थ्य आहे.
का लगीन पाय दाखवायचे आहे? का नाईलाज तेव्हा तिथं जाणार आहे बापाने सांगितलं
आईच्या ममतेपुढे साऱ्या जगाचे प्रेम फिके पडते.
तर कसं काय आहे?
सर्व दैवतात आई हे दैवत थोर आहे.
तुम्ही काय त्याला काय होतं तेव्हा?
आईची महत्ता सांगायला माझे शब्दभंडार अपुरे पडतील. सरळ सोप्या पद्धतीनं मराठी निबंध स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणजे की जरी आपल्याकडे अफाट धन संपत्ती, सुख शांती, समृद्धी असली तरी आई विना आपलं जग कुठेतरी हरवून जातं.
गॅस काढतो इथे आपले ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
आईचं निस्वार्थी प्रेम, आईचा अफाट मायेचा ओलावा आणि नेहमी तिच्या बाळासाठी धडधडणारा काळजीचा ठोक्याविना कुठेतरी आपलं जग अपुरंच असतं.
गाडी कुठली? कुठे गेली?
आईचं काळीज आपल्यासाठी दुसऱ्यापेक्षा फार वेगळं असतं.
गडबडीत काय तर चौकात लागत नाही.
आपल्याला होणारा त्रास हा आईच्या काळजाला भासत असतो. असा आईचा निस्वार्थी
पॅन्टीचं झाड लागत नाही.
काळीज आपल्यासाठी क्षणाच्या प्रत्येक धारेत अगदी धडधडत असतं.
चौकात
म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा
त्याला का नाही ठराविक बरोबर ठेव.
आई विना भिकारी असे म्हटले आहे.
काय माहिती काय, तुझा चौकावर आला का नाही
अगदी हे रास्तच आहे.
पाण्यात भिजून त्याच्यावर खेळ
प्रत्येकाच्या जीवनात महत्त्वाचे स्थान असते ते म्हणजे आईला.
ह्या गाडीला का नाही तसं
प्रेम व त्यागाची मूर्ती म्हणजे आई आहे.
असं काढून
आई या शब्दात संपूर्ण विश्व सामावले आहे.
नाही तर
लहान मुलांच्या मुखातून अगदी पहिला शब्द येतो तो आई.
यायला लागलं.
मुलांच्या जन्मापासून ते स्वतःच्या पायावर उभे राहीपर्यंत त्यांच्या जडणघडणीत व त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारी व्यक्ती म्हणजे ती आई असते. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप असं म्हणतात की देव स्वतः जगात येऊ शकत नाही म्हणून त्यानं आईला या जगात पाठवलं. माझी आई फार प्रेमळ आहे हे नक्कीच इथं सांगावं लागेल. आई हा एक अनमोल असा शब्द आहे. आई या शब्दामध्ये संपूर्ण विश्व सामावलेलं आहे. आई ही प्रेम, त्याग व सेवा यांचे एक खरे रूपच आहे. आई सारखे दैवत, आई सारखे दुसरे दैवत या जगतावर नाही असे म्हटले आहे, ते अगदी योग्यच आहे. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. ती रोज सकाळी लवकर उठते. ती मलाही लवकर उठवते, मला व्यायाम करायला लावते, शिकवते, त्यानंतर मला अभ्यासाला बसवते. मुलं अगदी लहान अगदी सहजरित्या हा असा निबंध लिहितात का, तर त्यांनी त्यांच्या आईचं प्रेम, माया, ममता अगदी पाहिलेलं असतं. आई काय काय शिकवत असते, आईचा जडणघडणीत कसा हात असतो, ही अगदी मुलं सहजरित्या सांगतात आणि छान पद्धतीनं त्यांचा निबंध लिहून होता होतो माझी आई या विषयावर. निबंध लिहिणं त्यांना फार अगदी जमतं आई या विषयावर. मग बरेच जण आपापल्या पद्धतीनं निबंध मुलं लिहितातच. आई या शब्दात फक्त दोनच अक्षरे आहे, पण या शब्दात आभाळा एवढं सामर्थ्य आहे की संपूर्ण विश्वच शब्दात सामावलेलं आहे. काही छोटी मुलं अगदी लिहितात, माझी आई सर्वात सुंदर आणि प्रेमळ आणि दयाळू आहे. माझ्या आईचं नाव अमुक अमुक आहे. माझी आई सकाळी लवकर उठते आणि तिचं दैनंदिन काम अगदी सुरू करते. माझी आई कुटुंबातील सर्वांसाठी काम करत असते. म्हणजे पहा ना, मुलांचं अगदी निरीक्षण कौशल्य किती बारीक असते. आई काय करते, अगदी छोटं मूल पटकन लिहितं ते. आई काय असते, आई कसं आपल्यासाठी राबत असते दिवस रात दिवस आणि रात्र. छोट्या मुलांच्या अगदी ते निरीक्षणातून पटकन आपणाला लक्षात येतं. माझ्या आईचे नाव अमुक अमुक आहे. मला खूप खूप आवडते. ती माझी खूप काळजी घेते. मी काय करते काय नाही यावर तिचे बारकाईनं लक्ष असते. पण त्याचवेळी ती मला नवीन नवीन गोष्टी करायलाही देते. तिचा मला खूप आधार वाटतो. अशी ही आई. छोट्या मुलांचं जर आपण निबंध पाहिला तर खूप छान असे ते निबंध लिहिलेले असतात त्यांचे. पहिला शब्द जो मी उच्चारला, पहिला घास जिने मला भरविला, हाताचे बोट पकडून जिने मला चालविले आणि आजारी असताना जिनं माझ्या अंथरुणाशी रात्रंदिवस काढले, ती फक्त आणि फक्त माझी आई. तर मी सुद्धा आई याच्यावर एक कविता माझी केलेली आहे, त्याचं मी सादरीकरण करत आहे. माय अंतरात फुलते माझ्या काळजाचा ठाव, माय अंतरात फुलते माझ्या काळजाचा ठाव, माय मायेचा सागर, रोज झेलती डोंगर, रोज झेलती डोंगर. माय ज्ञान शिकविते असुनी अडाणी निरक्षर, पिठामध्ये घालून पाणी भाकरी गोल गोल करते. माय माय मायेचा पाझर सेवा व्रत स्वीकारते, असता किती यातनाही दुःख वेदना लपविते. माय माय पोलादी पहाड झुंजा याला देई बळ, जात्यावर ओवी गाते संत जनाईची थोर. माय माय उदरात पोसते नऊ महिन्याचे बाळ, जन्म देता बाळाला जीवन समर्पित करीते, जीवन समर्पित करीते. माय अंतरात फुलते माझ्या काळजाचा ठाव, माय मायेचा सागर, रोज झेलती डोंगर, रोज झेलती डोंगर. धन्यवाद. मातृदिनाच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या अगदी मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.